सध्या तुम्ही अनेकदा ऐकलंच असेल, डॉलरच्या तुलनेत आपला रुपया घसरलेला आहे. यामुळे आर्थिक बाजारपेठेत खूप काही गदारोळ सुरू झालेली आहे. रुपयाच्या घसरणीचा प्रभाव आता विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती देखील होताना दिसत आहे. होय, बरोबर ऐकलं तुम्ही, शिक्षणावरती परिणाम होणार आहे. तो कसा, मी आज तुम्हाला ट्रेंडी गप्पाच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे रुपया डॉलरच्या तुलनेत घसरत असल्याने शिक्षण क्षेत्रावरती देखील याचा परिणाम दिसून येत आहे. तुमच्यापैकी अनेक जण जे परदेशात शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहात, अशा सर्व भारतीय विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अडचण निर्माण झालेली आहे. रुपयाचा दर सतत घसरत आहे आणि त्याचबरोबर अमेरिकेपासून ते कॅनडापर्यंत अनेक देशांचे विजाचे नियम अधिक कडक केलेले आहे. या बदलांचा थेट परिणाम भारतीय विद्यार्थ्यांच्या शिक्षण खर्चावरती आणि करिअर संधींवरती होताना दिसत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहेत ह्या समस्या आणि कोणते उपाय विद्यार्थी निवडू शकतात. पहिली अडचण म्हणजे रुपयाच्या अवमूल्यनामुळे वाढलेला खर्च. गेल्या सहा महिन्यात रुपयाच्या मूल्यात डॉलरच्या तुलनेत जवळपास पाच टक्के घट झालेली आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये एक डॉलरचा दर त्र्याऐंशी पॉईंट पन्नास रुपये होता, तर आता तो शहाऐंशी पॉईंट वीस रुपये वरती पोहोचलेला आहे. याचा परिणाम म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा शिक्षण खर्च एक कोटी रुपये होता, आता त्यांना पाच लाख रुपये अतिरिक्त खर्च करावा लागेल. अनेकदा विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावरती कर्ज घ्यावं लागतं. अशातच आता रुपयाची घसरण आणि वाढलेला खर्च यामुळे कर्जाचा भार आणखीनच वाढणार आहे. दुसरी मोठी अडचण म्हणजे विजाचे लागू झालेले जाचक नियम. विद्यार्थ्यांना फक्त आर्थिक भारच सहन करावा लागणार नाही, तर अनेक देशांनी विजाचे केलेले जाचक नियम देखील डोकेदुखी ठरणार आहे. युके मध्ये आता जिथे पदवी घेतलेल्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना छत्तीस हजार ते चाळीस हजार पाऊंड पगार असलेली नोकरी मिळाल्यानंतरच ते दोन वर्षानंतर युके मध्ये राहू शकतील. कॅनडाने देखील विद्यार्थ्यांसाठी इमिग्रेशनचे नियम अधिक कडक केलेले आहेत. आता तेथील अधिकाऱ्यांना विद्यार्थ्यांचे परवाने रद्द करण्याचा अधिकार मिळालेला आहे. सोबतच student direct stream visa program संपुष्टात आणलेला आहे. पूर्वी विद्यार्थी शिक्षण घेतल्यानंतर वर्क विजाच्या माध्यमातून डॉलरमध्ये कमाई करून कर्ज फेडू शकत होते, मात्र आता हे कठीण झालेलं आहे. युएस मध्ये शिक्षणाचा खर्च आता सर्वसाधारणपणे एक पॉईंट पाच कोटींपेक्षा अधिक झालेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्चाचे हप्ते वाढण्यासोबतच पालकांवरील आर्थिक ताण देखील वाढणार आहे. एकंदरीत काय तर परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न आता महाग झालेले आहे. विद्यार्थ्यांसाठी ही परिस्थिती कठीण असली तरी यावरती काही उपाय या क्षेत्रातील तज्ज्ञांनी सांगितलेले आहेत. पहिला उपाय म्हणजे लवकरच शैक्षणिक कर्ज मंजूर करून घेऊन आणि पैसे युनिव्हर्सिटीच्या खात्यात ट्रान्सफर करून घेणे, त्यामुळे रुपयाच्या घसरणीचा परिणाम होणार नाही. दुसरा पर्याय म्हणजे परदेशी चलनात कर्ज घेणे टाळावे. याचे कारण म्हणजे डॉलरमध्ये कर्ज घेतल्यास भारतात परत आल्यानंतर रुपयाच्या घसरत्या दरामुळे कर्जांची परतफेड महाग होण्याची शक्यता जास्त आहे. तिसरा उपाय म्हणजे स्कॉलरशिप आणि आर्थिक मदतीच्या पर्यायांचा विचार करणे. जी विद्यापीठे शिष्यवृत्ती आणि आर्थिक मदत देतात त्यांना प्राधान्य देणे, त्यामुळे शिक्षणाचा खर्च हा कमी होईल. चौथा उपाय म्हणजे जनरेटिव्ह ए I, cyber सुरक्षा, ब्लॉकचेन यांसारख्या नव्या क्षेत्रांमध्ये करिअर शोधणे, त्यामुळे परदेशात नोकरीच्या अधिक संधी मिळतील. रुपयाचा घसरता दर, वाढती फी आणि विजाचे अडथळे यामुळे परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे. योग्य नियोजन, शिष्यवृत्तीचा लाभ आणि नव्या संधी शोधल्यास यातून नक्कीच चांगला मार्ग सापडेल.
तर विद्यार्थी मित्र हो, तुम्ही परदेशी शिक्षणाचा विचार करत असाल तर आर्थिक नियोजन नीट करा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.